नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळी मी आलो होतो आमच्या तुकाई मातेच्या मंदिरात. तर आम्ही या मंदिरामध्ये सवासण्या जेवण घालणार होतो आणि हेच ते कारण आहे की ज्यासाठी मी काल आमचे हे तुकाई मातेचे मंदिर स्वच्छरित्या धुतले होते. यानंतर मी आपली पॅरागॉन चप्पल घेऊन आलो आमच्या म्हशींना ओढ्यावर घेऊन त्यांना आंघोळ घालण्यासाठी. पहा, या चपलीने जेव्हा आपण अशा प्रकारे या म्हशींच्या अंगावर पाणी शिंपडतो तेव्हा पहा किती फोर्सने हे पाणी म्हशींच्या अंगावर उडते. आता आपण आपल्या दुसऱ्या म्हशीला सुद्धा धुवूयात. ही आहे आमची लहान म्हैस. हिच्यावरही हा प्रयोग पुन्हा एकदा ट्राय करून पाहूयात. पहा किती स्पीडने हे पाणी या म्हशीच्या अंगावर उडत आहे. पहा किती म्हैस एकदम सुंदर व चकचकीत दिसत आहे. कसा वाटला हा तुम्हाला आपल्या चप्पलपासून बनवलेला एक नवीन शोध? या म्हशींना सुंदर चकचकीत धुवून काढल्यानंतर मी आणले या म्हशींना माळरानावर चारण्यासाठी. यानंतर मी आलो आमच्या मित्र आर्यनच्या शेतामध्ये त्यांची रोटरिंग कशा प्रकारे चालली आहे ते पाहण्यासाठी. पहा, हे आहे त्यांच्या रोटरिंग मारण्याचे एक नवीन असे आधुनिक यंत्र. यानंतर चार वाजता आलो मी आमच्या माळावर क्रिकेट खेळायला. तर आज खूप दिवसानंतर आम्ही टॉस जिंकला आणि आता लगेचच आम्ही बॅटिंगचा निर्णय घेऊन टाकला. आज तर मला मनापासून वाटत होते की आज मी खूपच चांगला खेळणार आहे आणि हे मी आमच्या क्रिकेट मॅचच्या पहिल्याच चेंडूवर दाखवले. पहा. यानंतरही मी अशा प्रकारचे अनेकशे शॉट खेळले, परंतु मी त्याचा व्हिडिओ काढू शकलो नाही. फक्त काहींचाच व्हिडिओ निघू शकला. तर आज मला क्रिकेटमध्ये बॅटिंग करण्याची खूपच जास्त संधी मिळाली आणि या संधीचे सोनेसुद्धा मी अगदी योग्यरित्या करून दाखवले. आजच्या दिवसाच्या पहिल्या मॅचमध्ये मी माझी या महिन्याची सर्वात पहिली फिफ्टी लावली. तुम्हाला तर माझा फॉर्म किती खराब चालला होता माहीतच आहे, परंतु आज मी बॅटिंगची फुल मजा घेऊन क्रिकेट खेळलो व मला खूप आनंदसुद्धा मिळाला. क्रिकेट खेळून जेव्हा मी घरी आलो तेव्हा या बॉलची अवस्था तरी पहा किती खराब झाली होती. तर कसा वाटला हा आजचा क्रिकेट स्पेशल व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.